नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नरेंद्र पवार फाउंडेशन पतंजली योग समितीच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पश्चिमेत 68 ठिकाणी योग दिन साजरा. आज असलेल्या जागतिक योग दिनाचे औचित्य साधून नरेंद्र पवार फाउंडेशन आणि पतंजली योग समितीच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पश्चिमेत तब्बल 68 ठिकाणी योग दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने कल्याणात प्रथमच एकाच दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात योग दिनाचे साजरीकरण केले गेले, ज्यामध्ये सर्व वयोगटातील नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. आज सकाळी 7 वाजल्यापासून कल्याण पश्चिमेपासून सुरू झालेला हा कार्यक्रम टिटवाळापर्यंत योग दिनाचे कार्यक्रम करण्यात आले. येथील काही प्रमुख ठिकाणांसह कल्याण पश्चिमेतील विविध शाळांमध्येही योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनासाठी आवश्यक ते सर्व साहित्य आणि योग शिक्षक हे देखील नरेंद्र पवार फाउंडेशन आणि पतंजली योग समितीतर्फे उपलब्ध करून देण्यात आले होते. यापैकी काही ठिकाणच्या कार्यक्रमात माजी आमदार नरेंद्र पवार यांनीही उत्स्फूर्तपणे सहभागी होत नागरिक आणि विद्यार्थ्यांसह योगासनही केल्याचे दिसून आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 मध्ये योगासनांना आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवत पूर्वी अनन्यसाधारण महत्त्व मिळवून दिले. मनुष्याच्या निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली म्हणून आज योग आणि योगासनांना संपूर्ण जगभरात मान्यता मिळाली असल्याची भावना माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यावेळी व्यक्त केली. तसेच आज प्रत्येकजण आधुनिक जीवनशैलीमुळे उद्भवलेल्या विविध आजारांनी त्रस्त आहेत. या विकारांवरील रामबाण उपाय हा योगच असून प्रत्येकाने योग साधना करणे गरजेचे असल्याचे सांगत पवार यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि रोज नियमित योग साधना करण्यासाठी आवाहन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि पतंजली योग समितीच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी विशेष मेहनत घेतली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.